जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज आपल्यासाठी रिसेल कॅटेगरीचा एक सुंदर वन बी एच केचा फ्लॅट करंजाडे पनवेल नवी मुंबई या लोकेशनमध्ये आम्ही घेऊन आलो आहोत. मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच एकदा आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून प्रॉपर्टी संदर्भातील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स आपल्याला मिळत राहतील. तर मित्रांनो, करंजाडे पनवेल नवी मुंबई या लोकेशनमध्ये हा फ्लॅट सात मजली इमारतीमध्ये तिसऱ्या आणि चौथ्या मजल्यावर आपल्याला येणार आहेत. हो मित्रांनो, एकाच इमारतीमध्ये दोन फ्लॅट आपल्याकडे सेलसाठी अवेलेबल झालेले आहेत. टायटलचा विचार केला तर मित्रांनो, सिडको मान्यताप्राप्त महारेरा नोंदणीकृत आणि ट्राय पार्टी ॲग्रीमेंट असलेला हा शंभर टक्के टायटल क्लिअर प्रोजेक्ट आहे आणि सदर प्रॉपर्टी ही रिसेल कॅटेगरीमधली आहे. त्याचबरोबर लोकेशनचा विचार केला तर मित्रांनो, करंजाडे हे जे लोकेशन आहे पनवेल तालुक्यामध्ये येते. त्याचबरोबर पनवेल रेल्वे स्थानकापासून आपल्याला करंजाडे हे लोकेशन एकंदरीतच तीन किलोमीटरच्या अंतरावर पडते आणि खांडेश्वर रेल्वे स्थानकावरून आपल्याला दोन ते अडीच किलोमीटरचे अंतर लागते. करंजाडे हे जे लोकेशन आहे पनवेल आणि खांडेश्वर या दोन्ही रेल्वे स्टेशनच्या अगदी मधोमध आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, हे जे लोकेशन आहे येत्या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळापासून देखील अगदी हाकेच्या अंतरावर आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि त्यामुळेच या आजूबाजूचा जो परिसर आहे तो जलद गतीने डेव्हलप होत आहे. त्यामुळे हीच संधी आहे आपल्याला इन्व्हेस्टमेंट करण्याची. सदर प्रॉपर्टी ही शंभर टक्के टायटल क्लिअर असल्यामुळे आपल्याला कुठल्याही नॅशनलाइज बँकेमधून सहजरित्या होम लोन पॉसिबल होणार आहे. त्यातल्या त्यात ऐंशी ते नव्वद किंवा पंच्याण्णव टक्क्यांपर्यंत देखील होम लोन शक्य होणार आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीची जर किंमत विचारली तर आपल्याला एकूण बेचाळीस लाख रुपयांचा पूर्ण पॅकेज या फ्लॅटसाठी लागणार आहे. यामध्ये थोडंसं नेगोशिएशन देखील करण्यात येणार आहे. बेचाळीस लाख रुपयांमध्ये मित्रांनो आपल्याला स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशनचा खर्च देखील समाविष्ट केलेला आहे. त्यामध्ये आपल्याला सोसायटीचे चार्जेस, डेव्हलपमेंटचे चार्जेस हे देखील समाविष्ट करण्यात आलेले आहे. मित्रांनो, आपल्याला जर हा फ्लॅट पाहायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आपण आम्हाला संपर्क साधू शकता आणि आपल्या आवडीचा फ्लॅट विकत घेऊ शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद. Thank you.